नमस्कार मंडळी, मी Samir Sawant. आजच्या नवीन व्हिडिओ तुमचा सकाळी सकाळी स्वागत असा. आणि ही पाटी दिसता ती आमची मराठी शाळा. कमीत कमी तर दीडशे वर्ष पूर्ण झाली असत शाळेत. आणि आज आमचो गजूदादा असा, तो त्या शाळेचो अध्यक्ष असा, तर तो म्हाका म्हणालो की तू ये आणि जरा आमची सरस्वती पूजन असा त्याचं जरा शूट कर, म्हणजे मराठी शाळेतला सरस्वती पूजन कसा असता ता जरा लोकांका समजून देत. म्हणून तो म्हाका म्हणलो की तू ये जरा. तर मी आता जातोय. आणि आजचा आपण जे का विद्या मानतो ती सरस्वती पूजन असा, तर आम्ही सरस्वती पूजन तुमका आजच्या व्हिडिओत दाखवतोय. तर ही असा आमची जुनी शाळा. आणि जी शाळे आम्ही जी शाळेत मजा केलं म्हणजे आजी माझी विद्यार्थी बरेचसे जण, म्हणजे एक तर दीडशे वर्ष पूर्ण होत इले. तुम्ही बघू शकता हय एकशे पंच्याहत्तर एकशे प पंचवीसावा वाढदिवस साजरा झालेलो होतो. त्याच्यानंतर मग आता ही शाळा थोडीशी मुलं कमी झाली, त्याच्यामुळे या साईडला फक्त अंगणवाडी असा आणि पाठीमागे चौथीपर्यंत शाळा असा, मी ती पण तुमका दाखवतोय. आणि मराठी शाळेच्या भिंतींवर अशी सुंदर अशी पेंटिंग केल्याने असं तुम्ही बघू शकता. म्हणजे लहान मुलांका वाचण्यासारखे व्यवस्थित असे सुविचार वगैरे लिहिलेले असतात. आणि ही शाळेत आम्ही कधी विसरायचो नाही, कारण आम्ही सुद्धा याच शाळेतून शिकून पुढे गेलो असो. मराठी शाळा कोणाकोणाक आवडता आणि या शाळेचे माजी विद्यार्थी कोण आणि तुमच्या मराठी शाळेचं नाव या माका कमेंट करून सांगा. आणि मराठी शाळा ही आपल्या खरोखरच आपल्या जीवनाचो पाया असता. तर शाळेत आपण जशी सजवू कमीच असतात, तुम्ही बघू शकता हय मस्तपैकी रांगोळी काढून सरस्वती पूजनाची तयारी केल्याने तुम्ही बघू शकतास. मस्त अशी रांगोळी काढल्याने या सरस्वती देवीचं नाव काढल्याने असा. आणि शाळेच्या प्रत्येक खांबांवरती असे वेगवेगळे सुविचार लिहिले असतात, जेणेकरून लहान मुलांका त्याचा पुढे जाऊन उपयोग होत आणि शिकून तुम्ही बघू शकता. अंक लिहिल्याने असत, सुविचार लिहिल्याने असत मस्तपैकी. आणि आता थोड्या वेळाने लहान मुलांची दिंडी सुद्धा असा आहे एक छोटीशी, तर त्या दिंडीसाठी उत्सुक झालेले असे हे लहान विद्यार्थी असतात बघा, लेझिम वगैरे खेळत असतात, एकदम मजा घेत असतात शाळेत. आणि मराठी शाळेत म्हणजे आपल्या शाळेत फक्त साठ मुलं असतात. तर आज सरस्वती पूजनाच्या निमित्तानं लहान मुलांसाठी जेवणसुद्धा बनवतात एक शंभर माणसांचा. म्हणजे एकदम चांगला काम करतात की सरस्वती पूजेच्या निमित्तानं अल्पोपहार लहान मुलांसाठी. तर जेवणाची तयारी आता हय बरीचशी चालू असा. आमची जयाबाई अध्यक्ष, त्याच्यामुळे सगळं तिच्यावरच लोड असा आणि बाकीचे पालकसुद्धा हय जेवणासाठी मदत करूसाठी इले, तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकता की लहान मुलं लेझिम खेळण्यात एकदम मग्न झाली, म्हणजे कधी एकदा चालू करतो आणि खेळतो. म्हणजे खरंच आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे ती आपण अशी लहानपणापासूनच जपाक आणि ही मराठी शाळेची मुलं ती आज जपतात.
विद्यारूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. शक्तिरूपेण संस्थिता.
आता पूजा वगैरे झाली आणि आता आरतीसाठी सगळेजण उभे राहतात, लहान मुलं.
आता पूजा वगैरे आरती वगैरे झाली असा आणि शाळेतले सर्व विद्यार्थी आहेत ते रायनीत पाया पडान नमस्कार करून घेतात आणि प्रसाद म्हणून तीर्थ आणि प्रसाद ठेवलेलो असा लहान मुलांसाठी. जीवन शिक्षण विद्या मंदिर केंद्र शाळा फोंडा नंबर एकचे गुरव मॅडम आज आपल्यासोबत असत, तर सरस्वती पूजनाबद्दल ते दोन शब्द सांगतील.
आमच्या शाळेमध्ये आज दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सरस्वती पूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता आणि या कार्यक्रमाला सर्व पालक, ग्रामस्थ आणि आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. सर्व मुलं या कार्यक्रमामध्ये मोठ्या उत्साहाने सहभागी झालेली होती. सरस्वतीचं आवाहन आणि पूजन या ठिकाणी मोठ्या उत्साहाने मुलांनी सादर केलं. त्याच्यामध्ये त्यानंतर आवाहन झाल्यानंतर मुलांनी इथं प्रार्थना वगैरे सादर केली, श्लोक पाठांतर वगैरे घेण्यात आलं आणि त्याच्यानंतर व भजनं झाली, नाट्य झालं आणि सर्व मुलांनी या तीर्थप्रसादाचा लाभ घेतला या कार्यक्रमाचा.
ओके. तर मंडळी सरस्वती पूजन आता झालेला असा. गुरव मॅडमनी थोडक्यात दोन मिनिटात आपला भाषण पण करून सांगितल्याने असा असा जरा मनात शांती वाटली मराठी शाळेत येऊन आणि असं वाटतं की अजूनही परत परत मराठी शाळेत बसावा असा, पण ते आता दिवस नाही आहेत. आम्ही सुद्धा या शाळेचे माजी विद्यार्थी असो. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं तुमका ह्यो कमेंट करून माका सांगा. तर मग चला तर मग परत भेटूया नवीन एका व्हिडिओत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.